एन डी एचे घटक या नात्याने आमच्याशी त्याच मीटिंगमध्ये स्वतः पंतप्रधानांनी सांगितलेलं होतं की सगळ्या घटक पक्षांच्या प्रमुखांशी, इतर त्यांच्या मान्यवरांशी चर्चा करत असताना आमच्या म्हणजे राजनाथ सिंगजी, अमितभाई आणि नड्डाजी हे तिघंजणं चर्चा करतील. तशा पद्धतीनं नड्डांच्या घरी वेळ दिला गेलेला होता आणि त्यांनी प्रत्येकाला वेळ देऊन सगळ्यांशी चर्चा केली. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
भैया कितने चालू कर दिया हम करते उसे
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांना सांगितलं की जरी आमचे लोकसभेला एकच जागा आलेली असली तरी राज्यसभेची पण एक जागा आहे आणि दोन तीन महिन्यामध्ये आमच्या अजून राज्यसभेच्या दोन जागा वाढत आहेत, हे आम्ही त्यांच्या लक्षामध्ये आणून दिलं.
ऊपर वाला बंद करो, वो भी चलता है वाला।
म्हणजे टोटल स्ट्रेंथ आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चार होती आहे, तर त्यामध्ये आम्हाला एक जागा कॅब मंत्रिमंडळामध्ये मिळाली पाहिजे ही आमची रिक्वेस्ट आहे. आणि तशा पद्धतीनं अनेकांनी भेटून त्यांचं त्यांचं काय सांगितलं असेल. काल त्यांचा शेवटी मला फोन आला, मी तिघांशी पण वेगवेगळं त्या ठिकाणी बोललो आणि त्यांनी सांगितलं की बाबा लोकसभेचा विचार करता तुमचा एक मेंबर निवडून आलेला आहे, अनेक घटक पक्ष हे कमी संख्येने निवडून आलेत, परंतु एन डी एचे घटक म्हणून आम्ही त्यांना प्रत्येकाला मंत्रिमंडळामध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये काहींना तर आलेले पण नाही आहेत कुणी त्यांचे सदस्य, परंतु ते राज्यसभेचे मेंबर आहेत आणि सोशल इंजिनिअरिंग म्हणून त्यांनाही कॅबिनेटमध्ये घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. पण कॅबिनेट मिनिस्टर न करता इंडिपेंडंट चार्ज द्यायचा अशा पद्धतीनं आमचं ठरलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला एक जागा इंडिपेंडंटची चार्जची देतो, ती आपण घ्या, राज्यमंत्रीपद परंतु इंडिपेंडंट चार्ज. आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या सगळ्यांचं काही प्रमुख आमच्याबरोबर भुजबळ साहेब होते, धनंजय मुंडे होते, आम्ही बरेच जण होतो. तर आमच्या सगळ्यांचं ठरलेलं होतं की यावेळेस आपण मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्र्याची जागा घेऊन ती प्रफुल्लभाई पटेल आमचे सिनियर आहेत त्यांना ती द्यायची. आम्ही त्यांना काल मी नंतर त्यांना सांगितलं की बाबा अनेकदा प्रफुल्लभाई पटेल साहेबांनी कॅबिनेट मिनिस्टर म्हणून ह्या वेगवेगळ्या सरकारमध्ये काम केलेलं आहे आणि त्याकरता तुम्ही त्या कॅबिनेट मंत्रिपदच दिलं तर ते जास्त संयुक्तिक होईल. ते म्हणाले की आम्हाला सगळ्यांनाच बरोबर घेऊन जायचं आहे, आम्ही आज वेगवेगळ्या सद मेंबर म्हणजे एन डी एचे जे घटक आहेत त्याच्यातल्या काही काहींचे संख्या जरी बऱ्यापैकी असली तरी त्यांनाही इंडिपेंडंट चार्ज आम्ही देतो आहे. आणि मग अशी तफावत जर केली तर ते योग्य राहणार नाही असं आमचं मत आहे. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला द्यायचं असेल तर आपण कॅबिनेट मंत्रिपद द्यावं, नाहीतर आमची थांबण्याची देखील तयारी आहे. थांबून आम्ही एन डी एला पाठिंबा देऊ. आम्ही म्हणजे दुसरं काही आमच्या मनात वेगळं काही नाही आहे. आम्ही मनापासून एन डी एच्या बरोबर राहायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे, देशाच्या हिताकरता, एकंदरीत डेव्हलपमेंट करता.